वहिनी काय टाकलं सांगते ना.
कांदा, कोथिंबीर, जिरे, मोहरी,
हे बघा आता आमची वहिनी आहे ना हाटून पिठलं करते बघा. आता हे त्यांनी फोडणीला कांदा लसूण सगळं वाटून टाकलं आणि आता हे बघा असं प्र उक पाण्याला उकळी येऊ दिली आणि आता प्रत्येक असं बेसन टाकून हाटून घेतात त्या.
जिरे,
आणि दाण्याचं कूट पण टाकायचं त्यांना, हे बघा शेंगदाण्याचं कूट.
शेंगदाणे.
हां, हे बघा आता असं ते हाटून घेतात, खूप छान लागतं चवीला. बघा त्यांच्या सगळ्याच भाज्या अशा असतात माहिती. ते आता ते असे हाटून घेतात, ते दाखवू वहिनी दाखवते ना. हे बघा लाल तिखटाचं, लाल तिखट टाकलं आहे. बघा कलर पण किती छान आला आहे. याला हाटून पिठलं म्हणतात ते, हाटून. हे पळीने पळीने सारखं हलवत राहायचं पीठ टाकल्यानंतर. त्याच्या गाठी अशा जास्त मोठ्या नाही पण छोट्या होऊन खूप छान चव लागते. हे बघा ती घट्ट पण आपल्या याच्यावर हे करणार, घट्ट किंवा पातळ ठेवायचं ते. बघा आता प्रत्येक मुठभरच जेवढ्या मुठीत मावून तेवढं पीठ घेतात त्या. खूप चवी चवीला एवढं छान लागतं, आम्ही तर नेहमीच खातो. आता व्हिडिओ करते मी त्याच्यासाठीच, कारण मला पण शिकायचं त्यांचं पिठलं. हे बघा आता झालं त्यांचं. आता शिजल्यानंतर ते खूप घट्ट होतं ते. कूट नंतर टाकतं बहिणी, या दाण्याचं कूट पण टाकतात त्या, शेंगा दाण्याचं कूट. त्या गाठी फोडून घेतात त्या. बघा आता भाकरी बरोबर पोळीवर इतकं सुंदर लागते त्याची टेस्ट. त्यानंतर पातळ वाटलं अजून टाकतात त्या. याला हाटून पिठलं म्हणतात माहिती, गाठीचं पिठलं. आपण ते पिठलं तर बरेच प्रकारचं आहे, शेंगदाण्याचं पिठलं, डाळीचं पिठलं. आता हे शेंगदाण्याचं कूट टाकता येत्या. त्यांची करण्याची पद्धत एकदम वेगळी आहे आणि खूप टेस्टी लागतं.
वरून त्यांनी कोथिंबीर टाकली. वा रे वा. हे त्यांच्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून बघा. ठीक आहे, साधं शेंगदाणे, कांदा, लसूण फोडणी केलं, नंतर जेवढं लागेल तेवढं पाणी टाकायचं. मग उकळी आल्यावर नंतरच बेसन पीठ हाटून घ्यायचं आहे. नंतर हाटल्यानंतर त्यांनी दाण्याचं कूट टाकला. हे बघा, आता आमचं हाटून पीठ तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. नंतर असे चटचट पिठलं म्हणजे किती सुंदर झालं बघा. कोथिंबीर टाकलेली आहे. माझ्या ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, आता त्याला झाकण ठेवायचं आहे ना दहा मिनटं. हे पीठ.